नमस्कार, टिलीमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तांदूळ वापरून तुम्ही कधी बेरीज वजाबाकी शिकलात का? मी तरी नाही शिकले, पण आमचे टिलीमिली शिकलेत, कारण त्यांची ही उपक्रमशील ताई त्यांना असे वेगवेगळे उपक्रम देत असते. चला तर मग बघूया आज हे टिलीमिली तांदूळाचा कसा उपयोग करतायत ते.
काय करतेस ताई?
अगं मी तांदूळ भरते जरा वाटीमध्ये.
अरे, आमच्या शाळेतले बाई तर ह्याला बेरीज म्हणतात.
बेरीज म्हणजे काय? मिळवणं ना, कशात तरी काहीतरी मिळवणंला काय म्हणतो आपण?
मिळवणं. मिळवणं.
बेरीज.
बेरीज.
बेरीज. आणि आता मी वाटीतले तांदूळ बाहेर काढते.
ह्याला आमचे बाई वजाबाकी म्हणतात.
कशाची वजाबाकी झाली, वाटीतली का ताटलीतली?
वाटीतली.
आणि ताटलीची काय झाली?
वाटीतली. बेरीज.
बेरीज.
वाटीतनं ताटलीत टाकले म्हणजे ताटलीची बेरीज झाली आणि वाटीची वजाबाकी. आणि हे काय झालं?
वाटीची बेरीज झाली.
आणि ताटलीची
वजाबाकी.
म्हणजे कशातनं तरी काहीतरी काढलं की आपण त्याला वजाबाकी म्हणतो आणि कशात तरी काहीतरी घातलं की आपण
बेरीज.
बेरीज म्हणतो.
बेरीज म्हणतो. मग आता आपण तांदूळाचं केलं तसं आपण अंकांची बेरीज करू शकतो का?
हो.
हो.
तुम्ही किती अंकांपर्यंत केली आहेत आत्ता बेरीज?
आम्ही 6.
हा.
6 अंकांची केली का चौथीमध्ये आपण 4 अंकांची केली? आपण थोडीशी उजळणी करूया चौथीमध्ये केलेली. पटापट करा बरं बेरीज, मी तुम्हाला आकडे सांगते. हां आर्या तू कर बरं. 5709
5709.
709 अधिक 7811.
7000.
811. तू कर बरं, उत्तर काढ पटापट. अक्षत तू लिहून घे. 88,000 88,709 अधिक 165. पटापट उत्तर सांगा हं मला. कसं वाचशील?
13,520.
बरोबर. तुझं किती आलं?
88,874.
अरे आपल्या वाडीतला तो गणू आहे ना, त्यांनी कसं केलं माहिती का त्या दिवशी? 88,709 अधिक 165 असं करून त्यांनी उत्तर काढले. 9 0 7 5 12, 2 हात झाले 1, 8 7 15, हातचाला 1 आणि 10, 1,05,209. मग आता अक्षतचं बरोबर का गणूचं बरोबर?
अक्षरचं
का बरं ह्याचं काय चुकलं? बरोबर लिहिलंय की.
त्याने हे जे वर्ड्स आहेत ते पुढे घेतलेत आणि अक्षरने मागे घेतलेत.
हां, मग मागे का घ्यायला पाहिजे?
कारण ते बरोबर डिजिटल आले पाहिजे.
बरोबर, म्हणजे ती संख्या आपली कुठे लिहिली? 5 ही कुठची संख्या आहे?
ती दशकातली.
एकक संख्या आहे ना, मग एकक हा एककाच्या खाली यायला पाहिजे, ओके नाही? आणि दशक हा दशकाच्या खाली यायला पाहिजे. आणि शतक जेव्हा आपण बेरीज वजाबाकी करतो तेव्हा आपल्याला नेहमी हे लक्षात ठेवावं लागतं की योग्य चिन्हाच्या खाली, योग्य स्थानाच्या खाली योग्य संख्या आली पाहिजे.
अक्षर.
आली पाहिजे.
बरोबर लक्षात राहणार. चला मग आता आपण वजाबाकीची उजळणी करूया. चालेल, अक्षत लिहून घे बरं पटापट. 7123 वजा 5784. आणि आर्या तू लिहून घे. 67,000 वजा 38,765. काढा बरं पटापट उत्तर. किती आलं अक्षतचं उत्तर?
1339.
बरोबर. आणि आर्याचं?
28,235.
परफेक्ट. आता मगाशी आपण एका छोट्या वाटीतनं तांदूळ घेतले ना, आता मी आणली आहेत मोठ्या वाट्या. मग आता मी या मोठ्या वाटीमध्ये तांदूळ भरते आणि छोट्या वाटीत भरत होते, मग काय फरक पडला का भरण्यामध्ये
नाही.
नाही.
आणि काढण्यामध्ये?
नाही.
मग आता आणखी मोठी वाटी घेऊ,
हो.
ह्याच्यातले काढू, काय फरक पडला?
नाही.
नाही.
मग तसेच भरतो ना आपण, जसे छोट्या वाटीत भरतो तसेच. मग आपण छोट्या आकड्यांची बेरीज करतो आणि मोठ्या आकड्यांची बेरीज केली, त्याच्याहून मोठ्या आकड्यांची बेरीज केली, त्याच्याहून मोठ्या आकड्यांची बेरीज केली, तर काय फरक पडणार आहे?
नाही.
नाही.
नाही ना. मग आता चौथीमध्ये तुम्ही शिकलात 5 अंकी संख्यांची बेरीज. मग आता आपण अजून एक त्याच्या पुढची संख्या शिकणार आहोत. आपण काय काय शिकलो आतापर्यंत? एकक, एकक जागा, मग दशक, मग शतक, तिसरी, चौथं हजार, सहस्र, मग दशसहस्र. आता आपण शिकणार आहोत 1 लाख. 1 लाखाला किती शून्य असतात माहितीये का?
5.
5 शून्य. मग आता मी तुम्हाला एक आकडा सांगते हा, तर तुम्ही मला वाचून दाखवायचं. 6 6 4 7 8 5 5. अरे वाचता येतोय का बघ आता. आपण एक जास्तीची जागा शिकली हा. आता लक्ष, आता कशी वाचणारी संख्या? हा हा,
55.
बरं, आता मी काय करणार माहितीये का, फक्त हा 5 पुसणार आहे आणि त्याच्या पुढे 2 वेळा 1 लिहिणार आहे. मग आता आपल्याला काय करायला लागेल? सगळ्यात पहिलं कुठल्या जागा बदलायला लागतील? कशाच्या कशाच्या जागा बदलायला लागतील?
ह्या जागा
स्वल्पविरामाच्या चुकल्या की नाही आता जागा. आता कुठे येणार स्वल्पविराम?
इथे
इथे
इकडे इकडे.
इकडे.
बरं, अक्षत वाच बरं.
64,78,511.
बरं, आता मी वाचतेय 64,78,511. म्हणजे वेगळी झाली का संख्या?
नाही.
नाही,
का तीच झाली? मग आपण लाख म्हटलं काय आणि लक्ष म्हटलं काय, ठीकच आहे ना, सेमच आहे ना, काही वेगळं नाही ना?
नाही.
मग आता आपल्याला मोठ्या अंकांची बेरीज वजाबाकी करता येईल का? आपण आता गेल्या वर्षीची उजळणी केली, आता 5 अंकांच्या ऐवजी 6 अंकांची बेरीज वजाबाकी करता येईल दोघांना?
हो.
बरं, आता आपण एक मस्तपैकी खेळ खेळणार आहोत. हं अक्षत, हा बघ एक प्रश्न आहे आणि याचं बक्षीस किती आहे माहिती आहे का? 1 कोटी रुपये. तू आर्याला विचारतोस? आर्या, 1 कोटीच्या प्रश्नाला तयार?
हो.
विचार अक्षत.
1 कोटी रुपयांसाठी हा तुमचा पुढचा प्रश्न. पण भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? अटल बिहारी वाजपेयी, ब नरेंद्र मोदी, क मनमोहन सिंग, ड अब्दुल कलाम.
नरेंद्र मोदी.
ये! आणि आर्याला मिळत आहेत 1 कोटी रुपये. आर्या, हा तुझा धनादेश.
Thank you.
1 कोटी रुपये म्हणजे किती झाले कळलं का? 7 0 आले की झाले 1 कोटी रुपये.
7 0
केवढी मोठी रक्कम झाली की नाही? मग आता या 1 कोटीच्या ऐवजी तुम्ही दुसऱ्या संख्या वाचू शकाल कोटींमधल्या? मी ही संख्या लिहिते, 6 4 6 4 7 8 5 5. कोण वाचणार? अक्षत, काय वाचशील हे? 6 कोटी.
46,47,855.
बरोबर, चालेल. मग आता आपण आपली गुणाकार भागाकाराची उजळणी करूया. गेल्या वर्षी आपण शिकलेलोच आहोत ना, गुणाकार कसा करायचा येतो, भागाकार येतो. मग चला पटापट लिहून घ्या. आर्या लिहून घे. 407 गुणिले 55 आणि अक्षत लिहून घे 819 गुणिले 12.
अरे वाच बरं तुझं उत्तर.
22,385.
85 बरोबर. आणि अक्षतचं?
9828.
बरोबर. म्हणजे गुणाकार आला. आता भागाकार करा एक एक छोटा छोटा पटकन. मग आपल्याला एक तक्ता बघायचा आहे. बरं बरं, आर्या तू कर. 36 36 भागिले 6 आणि अक्षत तू कर 36 भागिले 5. तुझं काय आलं उत्तर?
6
6 आणि बाकी?
0.
बरोबर. आणि अक्षतचं उत्तर 6 आलं का बघ बरं काय आलं.
6.
36ला 5ने भागलं की कसला भाग जाईल पहिला? 5चा पाढा म्हण. काय गडबड केली बघ बरं.
5 5 1 1 5 5
5 दुने 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 6 30 आणि 5 7
10 20 35 35
मग काय होणार इथे? आणि इथे काय येणार?
1
आणि इथे
इथं 7
7. म्हणजे उत्तर काय आलं? भागाकार
1 8
भागाकार 7 आला आणि उत्तर बाकी काय आली? 1 आली.
1
मग भागाकारामध्ये कधी कधी बाकी येते आणि कधी कधी नाही येत. कधी बाकी नाही येत भागाकारामध्ये? जेव्हा पूर्ण भाग जातो तेव्हा बाकी नाही येत. 6च्या पाड्यामध्ये 36 आला की नाही, म्हणून 6 6 36, बाकी 0. पण 5च्या पाड्यामध्ये 36 येतो का? नाही येत, त्याच्यामुळे मग बाकी राहते.
नाही.
जिकडे पूर्ण भाग जात नाही तिकडे बाकी राहते, जिकडे पूर्ण भाग जातो तिकडे बाकी राहत नाही. बरोबर की नाही? आता हेच आपण मोठ्या आकड्याने करू शकतो, गुणाकार भागाकार. मोठ्या आकड्यांचा गुणाकार आणि मोठ्या आकड्यांचा भागाकार. रेडी? गुणाकार कोण करणार आणि भागाकार कोण करणार? अक्षत काय करणार?
गुणाकार.
गुणाकार लिहून घे. 4321 गुणिले 678 आणि तू काय करशील? 9842 42 भागिले 45. अक्षत काय करणार? पहिल्यांदा काय करणार? 8ने गुणणार, बरोबर.
बरोबर. आणि आर्या काय करणार का? 45चा पाढा येतो का आपल्याला? मग आता काय करायचं? काही युक्ती सुचते का बघा बरं. आज घरी जाऊन विचार करायचा. आपल्याला पण सगळे पाढे येतात का आपल्याला? नाही येत ना? मग आपण विचार करू शकतो. आत्ता बघ, 45 दुने 90, बरोबर? खाली राहिले 8. आता 4 घेतला. 45 एके 45, वजाबाकी कर. खाली राहिला 14तनं 5 गेले 9 आणि 7तनं 4 गेले 3, घेतले 2. नंतर येणार 45 आठा 360, बाकी आले 32. आत्ता मी तुला 45चा पाढा सांगितला, पण आपल्याला काय सगळे पाढे पाठ करणं शक्य नाहीये, हो की नाही? त्यामुळे उत्तर किती आलं आपलं? उत्तर आलं 218, बाकी आली 32. भागाकार झाला. लक्षात आलं का उत्तर? आपण एकत्र करूया मोठा गुणाकार, तिघं मिळून करूया. हां, मी करते. हां, बघा तुम्ही. 4321 गुणिले 678. पहिलं इथपासून सुरुवात करायची. 8 एके 8, 8 दुने 16, हातचाला 1, 8 त्रिक
8, 16, 1,
24, 25,
24 आणि 1 25, हातचा आले 2, 8 चोक
25,
32, 34,
32 आणि 2 34. आता काय करायला लागेल? आधी 1 0 मांडलं, 7 एके 7, 7 दुने 14, हातचा आला 1, 7 त्रिक 21 आणि 1 22, हातचा आले 2, 7 चोक 28 आणि 2 30.
0, 7, 9, 14,
आता काय करायला लागेल? शतकाने करायचं आहे. मग किती शून्य मांडायची?
2,
2,
2 शून्य, कारण आपण शतक स्थानाचा गुणाकार करतोय की नाही. दशक स्थानाचा गुणाकाराला आपण 1 शून्य मांडलं, शतक स्थानाच्या गुणाकाराला 2 शून्य मांडले. 6 एके 6, 6 दुने 12, हातचा आला 1, 6 त्रिक 18 आणि 1 19, हातचा आला 1, 6 चौक 24 आणि 1 25.
6, 12, 19, 24,
आता ह्या सगळ्याची बेरीज. 8, 7 आणि 6 13, 6 आणि 4 10 आणि 5 15 आणि 1 16, 4 आणि 2 8, 4 आणि 2 6 आणि 2 8 आणि 1 9, 9 आणि 3
7, 13,
12,
12, 5 आणि 4 9. बघा बरं उत्तर कसं वाचणार आता हे? पहिला स्वल्पविराम कुठे जाईल?
पुटे.
बरोबर. दुसरा आता कसं वाचणार हे?
29,29,638.
38. बरोबर. म्हणजे काही कठीण होतं का? जसं आपण 3 अंकाला 2 अंकांनी गुणलं तसं आपण 4 अंकांना 3 अंकांनी गुणलं. एकक स्थानाचा गुणाकार तसाच्या तसा, दशक स्थानाला 1 0, शतक स्थानाला 2 0. आता समजा मी तुम्हाला म्हटलं असतं अजून 1678 गुणा, तर काय करणार आपण? 3 0 आणि गुणाकार. म्हणजे पद्धत बदलत नाही की आपण गुणाकार शिकलो म्हणजे शिकलो, पण तुम्ही कितीचे किती अंकाने किती अंकाने गुणता आलं पाहिजे. पण मात्र मग ते करताना बिनचूक करायचं, गडबड नाही काही करायची, इकडे तिकडे बघा आकडे नाही लिहायचे, मग बरोबर येतं. आलं उत्तर? आता भागाकार पण एकत्र करूयात बरं का आपण. हां, आणि मग मला तुमचा आजचा स्वाध्याय काय माहिती आहे का, घरी गेल्यावरती काय करायचंय आज आपण, की 45चा पाढा येत नाही, मग आपण कसं करणार बरं? सगळे पाढे काही पाठ करणं शक्य नाही आपल्याला. 9842 भागिले 45. आत्ता मी तुम्हाला सांगते, 45 दुने 90. कसं काढलं बरं 45 दुने 90? 50 दुने 100, बरोबर? 45 50 पेक्षा कितीनी छोटा आहे?
पाचनी.
5ने. आणि त्याला आपण 2ने गुणलंय, म्हणजे उत्तर कितीनी छोटं यायला पाहिजे? 10.
नाणे.
5 दुने 10 म्हणजे 90. अशी आपण गंमत करणार आहोत बरं का, पुढे जाऊन आडवे पाढे शिकणार आहोत आपण. आता इथे आले 8, 84, 45 एके 45, खाली आले 9 आणि 3, आणि परत 45 2 घेतले आणि 45 8, 360. मला कसं बरं पटापट येत आहे एवढं? मला काय पाढे पाठ आहेत 45चे? 45 8 360 कसं आलं पटकन मला? 90 चोक येतं, 90ला 4 गुणलं, 45 90च्या अर्ध आहे, मग 4च्या दुप्पट 8 केलं मी, ह्याच्या अर्ध केलं त्याच्या दुप्पट केलं. 9 चोक 36 माहिती की नाही आपल्याला? मग 90 चोक 360, मग 90च्या अर्ध 45, 4च्या दुप्पट 8. आपण खूप विचार करायचा असतो गणितामध्ये, माहितीये? हे कसं आलं, हे पटकन कसं काढता येईल? छोट्या छोट्या युक्त्या आपल्या आपण शोधून काढायच्या असतात आणि आपली एक वही करायची असते. त्या वहीमध्ये आपल्या सुचलेल्या सगळ्या युक्त्या लिहून ठेवायच्या, आपल्या आपल्या युक्त्या शोधायच्या, आपल्या आपल्या वहीमध्ये लिहून ठेवायच्या, हो की नाही? आता उद्याला तुम्ही काय करून येणार आहात पुढच्या भागामध्ये? 45चा पाढा येत नाही, मग हाच भागाकार आपण कसा बरं करू शकतो असा विचार करून याल पुढच्या वेळेस. हां, ठीक आहे. आता मी तुम्हाला एक तक्ता दाखवणार आहे बरं का.
आता ही कळली का युक्ती काय केलं ते? 90 चोक 360, मग 45 आठा 90 चोक 90च्या अर्ध झालं, 4च्या दुप्पट झालं. उत्तर तेच येणार. एक संख्या अर्धी केली, एक संख्या दुप्पट केली. बरं, आता ह्याच्यामध्ये काय काय लिहिलंय बघा. हां, 1 अधिक 1 बरोबर 2, बरोबर का? आणि इकडे काय लिहिलंय? आय अधिक आय बरोबर 2 आय.
हो, बरोबर.
मला नाही कळलं, आय अधिक आय बरोबर 2 आय कसे झाले? आणि इकडे लिहिलंय व्ही अधिक व्ही बरोबर एक्स. हा काय प्रकार आहे? चूक आहे ना? हे बरोबर आहे, 5 अधिक 5 बरोबर 10, पण हे व्ही अधिक व्ही बरोबर एक्स हे काय आहे रे?
ते रोमन न्यूमरल्स आहेत.
तुम्हाला येतात रोमन संख्या? तारू नाम શું છે?
आर्या.
अच्छा, तारू नाम શું છે?
अक्षत.
मी काय विचारलं?
तुझं नाव काय?
कुठल्या भाषेत विचारलं?
गुजरात.
गुजरातीत. एन पेर एन, एन पेर एन म्हणजे काय माहिती? तामिळमध्ये.
तुझं नाव काय?
तुझं नाव काय? मग कसं सांगशील? नान पेर आर्या, नान पेर अक्षत.
अक्षत.
मग आपली भाषा बदलली म्हणून अर्थ बदलतो का?
नाही.
नाही.
तसं ही एक वेगळी भाषा आहे, ह्याला रोमन लिपी म्हणतात. तुमचं तुम्ही वाचणार, आपल्याला मराठी वाचता येतं. आणि जर पुस्तकात एखादी गोष्ट दिली असेल तर ती आपली आपल्याला वाचता येते की नाही? मग तुमचं तुम्ही वाचून येणार. मग आता उद्याला काय काय करून यायचं? 45नी भाग जात नसेल तर काय करायचं, आणि रोमन लिपी म्हणजे काय, आणि बेरजेवरती आपल्याकडे धडे आहेत, आणि गुणाकार, वजाबाकी, भागाकार सगळ्यावरच्या धड्यावरचे तुमचे स्वाध्याय सोडवणार का घरी आज आपले आपण? वही करायची, वहीमध्ये सुंदर अक्षरात सगळी गणितं सोडवायची पटापट, आणि चुका करायच्या नाहीत. चालेल? मग पुढच्या भागात आपण नवीन नवीन शिकूया काय काय. ओके.
आमचा आजचा हा भाग तुम्हाला नक्की आवडला असेल. आमच्या ह्या टिलीमिलीच्या उपक्रमाला तुमच्याकडून उत्तम प्रतिसाद आणि प्रतिक्रिया येत आहेत. विद्या नाईक लिहित आहेत, आपला सहज व आनंददायी शिक्षण उपक्रम स्तुत्य आहे. आम्हा सर्व, विशेष करून ग्रामीण भागात शिकवणाऱ्या शिक्षकांना पडलेले मोठे कोडे अर्ध्याहून अधिक सुटले आहे. आमच्या विद्यार्थ्यांना हा कार्यक्रम खूप आवडला. ते सकाळी लवकर उठून आज आपल्याला नवीन काय ऐकायला मिळणार याची वाट पाहतात. आपल्याला खूप धन्यवाद देते. धन्यवाद विद्याताई. आपल्या अशाच प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पाठवत राहा. आमची वेबसाईट आहे tilimili.mkclkf.org. आनंददायी शिक्षणासाठी बघत रहा टिलीमिली.